नमस्कार मंडळी, आज आपण shrikhand हा स्वीट पदार्थ बनवणार आहोत. तर असं म्हणतात की shrikhand हा दुधापासून बनवणारा खास मराठी आणि गुजराती गोड पदार्थ आहे, परंतु मी तर असं म्हणेल की हा दुधापासून दही आणि दह्यापासून बनवला जाणारा हा पदार्थ आहे. तर सर्वप्रथम आपण दीड लिटर दूध घेतलेलं आहे आणि दूध गाळून घेतल्यानंतर ते तापवायला ठेवलेलं आहे आणि तापवल्यानंतर दोन मिनिटे दोन ते तीन मिनिटे आपल्याला हे दूध उकळून घ्यायचं आहे. तर यामध्ये एखादा चमचा ठेवा जेणेकरून हे दूध खाली जाणार नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे दूध मी आधी तापवून घेतलेलं आहे, याच्यावरची मलाई काढून घेतलेली आहे, म्हणजे बिना मलाईचं हे दूध आहे. तर म्हशीचं दूध आहे, त्यावरची मलाई काढली का दूध पातळ तयार होते, पातळ होते. तर त्याच्यापासूनही आपण घट्ट दही बनवू शकतो. तर ते कसं या व्हिडिओत तुम्ही ते सुद्धा बघणार आहे. तर दूध आपण गरम केलेलं आहे, दोन मिनिटे उकळून घेतलेलं आहे. त्यानंतर ते आपल्याला हाताला सहन होईल, बोटाला सहन होईल तोपर्यंत थंड करून घेतलेलं आहे. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपल्याला विरजण करायचं आहे, दही लावायचं आहे, त्या भांड्याला एक ते दोन चमचे दही लावून घ्या. दही जास्त आंबट नको, जे आपण विरजणासाठी दही वापरलेलं आहे ते जास्त आंबट नको, त्याच्यामुळे नाही तर आपलं दही आंबट होऊ शकते. तर बघा अशा प्रकारे आपण भांड्याला दही लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर कोमट दूध या भांड्यामध्ये ओतत आहे. संपूर्ण दूध टाकून झाल्यानंतर व्यवस्थित हे मिक्स करायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून याला हात न लावता एका साईडला हे भांडं ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत दही तयार होत नाही तोपर्यंत या भांड्याला हात लावायचा नाही. आणि जर आपल्याला झटपट दही बनवायचं असेल तर हे भांडं तुम्ही एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये घ्यायचं, त्यामध्ये गरम पाणी घ्यायचं आणि गरम पाण्यामध्ये हे भांडं ठेवायचं. असं केल्याने दही झटपट तयार होते. तर बघा पाच ते सहा तासानंतर आपलं दही मस्त तयार झालेलं आहे. आपण बघत आहात की किती घट्ट दही तयार झालेलं आहे. त्यानंतर आता एक भांडं खाली घेतलेलं आहे, त्यावरती मी पुरण वाटायची जाळी असते, प्लेट असते, ती घेतली आहे आणि त्याच्यावरती कॉटनचा कपडा ठेवला आणि यावरती आता आपलं दही टाकत आहे. तर बघा दही किती घट्ट झालेलं आहे, ते सुद्धा मलाई काढलेल्या दुधाचं. संपूर्ण दही टाकून झाल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही चमच्याने दही वेगवेगळं करा, म्हणजे जेणेकरून जे काही तिथं पाणी निघेल, पाणी सुटेल या दह्याला, ते वेगळं होईल किंवा खाली पडेल. shrikhand बनवणं अतिशय साधं आणि सोपी आहे. shrikhand म्हणजे काय, तर दह्यापासून तयार केलेला चक्का आणि यामध्ये साखरेचं मिश्रण टाकलं, पिस्ता टाकला, काजू टाकले किंवा केसर टाकले, वेलदोडा टाकला की आपलं shrikhand तयार होते. तसेच shrikhand या पदार्थाला पौराणिक संबंधसुद्धा आहे. महाभारतातील भीम जेव्हा बल्लव या नावाने स्वयंपाक करीत होता तेव्हा हा पदार्थ सर्वप्रथम तयार केला गेला आणि या पदार्थाच्या सेवनामुळे श्रीकृष्णाला झोप आली आणि स्त्रीच्या दैनंदिन व्यवहारामध्ये यामुळे खंड पडला, म्हणून हा पदार्थ shrikhand म्हणून ओळखला जातो. तर बघा, दह्यातील पूर्ण पाणी आपण काढून टाकलेलं आहे आणि आता याची मस्त अशा प्रकारची गाठ पाडून बुचडी तयार केलेली आहे. असंच बांधलेलं दही आपण तीन तास तरी या चाळणीवर ठेवणार आहे, जेणेकरून यामध्ये जेही काही शिल्लक पाणी असेल ते पूर्ण निथळून जाईल आणि जे पाणी आपलं खाली शिल्लक राहिलेलं आहे त्याची मी कढी बनवलेली आहे. फक्त दोन ते तीन चमचे यामध्ये दही घेतलं आणि त्याच पाण्यापासून मस्त कढी तयार केली. तर आता आपल्याला काय साहित्य पाहिजे, पाच ते सहा चमचे पिठी साखर, दोन चमचे दूध आणि थोडीशी केसर, दोन मस्त भरलेल्या हिरवी वेलची आणि थोडासा पिस्ता सजवायला. या साहित्यामध्ये आपण मस्त shrikhand तयार करणार आहोत. तर आता दही आपलं किती घट्ट झालेलं आहे तुम्ही बघू शकता. जसं काही आपलं पनीर तयार झालं असं आपलं हे दही तयार झालेलं आहे, दह्याचा चक्का तयार झालेला आहे. आता परत मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यावरती पुरण गाळण्याची चाळणी घेतली आहे आणि त्यावरती अशा पद्धतीने हा चक्का मी वाटून घेणार आहे, म्हणजे एक प्रकारे फेटून घेणार आहे, ज्याच्यामुळे आपलं shrikhand एकदम क्रीमी होईल आणि सॉफ्ट होईल. तुम्ही एखाद्या टोपमध्ये घेऊनही चमच्याने चार ते पाच मिनिट मॅश करू शकता किंवा फेटून घेऊ शकता. आता संपूर्ण चक्का आपला फेटून झालेला आहे. यामध्येच मी आता पिठी साखर टाकणार आहे, ती सुद्धा अशाच रीतीने फेटून घेणार आहे, जेणेकरून जो चिक्का या चाळणीला चिटकलेला आहे तो सुद्धा या पिठी साखरेसोबत निघून जाईल. shrikhand बनवणे अतिशय सोपे आहे, कुणीही सहज हे श्रीखंडाची रेसिपी करू शकते. मात्र फक्त लक्षात ठेवायचं आहे की दही जास्त आंबट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तसेच पिस्ता, बदाम आणि काजू हे अख्खे न घालता चिरून घालायचे आहेत.
यामध्ये मनुका अजिबात घालायचा नाही, त्यामुळे श्रीखंडाची चव बिघडू शकते. तसेच केसर जर तुम्ही यामध्ये टाकत असाल तर केसर दुधामध्ये थोडीशी भिजवून ठेवा आणि नंतर यामध्ये टाका, त्यामुळे श्रीखंडाला अधिक चांगली चव येते आणि रंगही मस्त येतो. या काही गोष्टी आपण लक्षात ठेवल्या की आपला shrikhand हमखास शंभर टक्के चांगला होतो. तर आता मी परत दोन ते तीन मिनिट साखर टाकल्यानंतर फेटून घेणार आहे. किती घट्ट shrikhand तयार झालेला आहे आपण बघत आहात. याला फ्रीझरमध्ये नाही ठेवलं तरीही आपण असंही वर ठेवू शकतो, नाही तर फ्रीझरमधून आपण shrikhand बाहेर काढलं की लगेच ते पातळ होते, त्याला पाणी सुटते. आता आपण यामध्ये केसरचं दूध टाकलेलं आहे, थोडासा पिस्ता टाकलेला आहे आणि वेलची पावडर टाकलेली आहे. परत आपण एक ते दोन मिनिट हे फेटून घेणार आहोत, जेणेकरून आपला कलर व्यवस्थित श्रीखंडाला लागेल. काय मंडळी, मग रेसिपी आवडली ना? जर तुम्हाला रेसिपी खरोखर आवडली तर या गुढीपाडव्याला घरीच अशा प्रकारे shrikhand बनवा आणि त्याचा आस्वाद घ्या. साहित्य काय काय लागलेलं आहे ते सविस्तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाठवणार आहेच. तर बघा, अतिशय स्वादिष्ट स्वीट आपलं shrikhand तयार झालेलं आहे. आता हे आपण एखाद्या बाउलमध्ये किंवा डब्यामध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवणार आहे, फ्रीझरमध्ये नाही, कारण थंड आईस्क्रीम म्हणा, shrikhand म्हणा किंवा आम्रखंड म्हणा, थंड खायला चांगलं वाटते. तर आता आपण या डब्यामध्ये हे shrikhand काढून घेणार आहोत. थोडंसं जे आपलं केसरचं दूध शिल्लक राहिलेलं आहे ते मी याच्यावरती टाकणार आहे, थोडासा पिस्ता टाकणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक पावसाळी रानभाज्या, हेल्दी आणि टेस्टी रेसिपी माझ्या चॅनलवरती मी नेहमी अपलोड करत असते. आपल्याला जर माझ्या रेसिपी आवडत असतील, बघायची इच्छा असेल आणि जर तुम्ही आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे अशाच प्रकारचे नवनवीन पारंपरिक व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती त्याचं नोटिफिकेशन लगेच येईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.